अगं जाणत्या माणसाचं ऐकायचं असतं. वहिनी मोठी आहे, चार गोष्टी ऐकावं, समजूतदारपणानं ऐकून घ्यायचं असतं.
काय ऐकायचं त्यांचं? मी ऐकायचं काय? तुम्हाला पण तसंच वाटतं का हो? त्या चुकते ते तुम्हाला दिसत नाही काय?
जाणत्या माणसाचं कसं असतं, ऐकायचं असतं.
आ ऐकायचं असतं म्हणजे मीच खोटी ठरली, मला सगळ्यांनी दोष द्यायचा काय यावं? म्हणजे तुम्ही सुद्धा माझी साईड घेऊन बोलत नाही, म्हणजे तुम्हाला सगळी त्यांची माया आहे काय?
अगं तसं नसतं, जाणतं माणूस चांगलं सांगतं.
चांगलं सांगतं, हे चांगलं सांगितलं काय म्हणून घरात हिस्सा मागितला काय चांगलं सांगून?
यशाच परत बघू, पण कसं आहे आपलं पहिलं हे झालंय.
मला पण कळतंय व, आपली दोन माणसं राहिली नाही ती आपली सोडून गेले ती, त्यातनं पण आमच्या दोघींचं भांडण. पण त्यांना तर ते पटतंय का तसं? हा भांडणं काय करते त्या घरात शिरून काय कुलपं लावायची ती त्यांना पटतंय का ती सांगा बरं? हा मला मान्य आहे तुमच्या भावाभावाची इस्टेट आहे, तुम्ही काय पण करून घ्याल, मग ह्यानी काय येऊन दानगाव करायची काय गरज आहे माझ्यावर?
ते परत होईल की काय तर पुढल्या पुढं.
काय होया जाईल
एवढं काय भांडणं करून काय जाणते माणसं.
भांडणं करून काय? तुम्ही पण सगळी त्यांचीच कडवाडा.
हा.
तुम्हाला आजारी पडलाय तुम्ही तरी तुम्हाला तुमचं पडलं नाही, ती तिचंच पडलंय, ती चांगली आहे आणि तिचं ऐकत जा. आली ह्यांना दवाखान्यात घेऊन, काय ते आरकार्यनं ह्यानी आजारी पडलं. आमच्या दोघीची भांडणं कळली. रातच्यापासून म्हणते आता माझं डोकं दुखतंय, हातपाय गळते तर, आणि पोटात पण आता त्यांच्या दुखायला लागले. म्हणून म्हणलं दवाखान्यात चला. मी म्हणलं पाटकीनं मी आवडती, म्हणलं चला दवाखान्यातनं जाऊन येऊया. आणले दवाखान्यात, डॉक्टर म्हणलं सलाईन लावा तर त्याशिवाय त्यांना बरं वाटणार नाही. एवढा अशक्तपणा आलाय, बोलायचं कामच नाही. कामाला जात होतं तर घरी हे कामं करत होता काय मला म्हणत होतं. कशासाठी भांडणं केली काय? वहिनीनं जर पैसे मागितलं होतं मोटरचं तर तुम्हाला सांगायचं होतं, तू तर कुठनं द्यायची होती. तुम्हाला म्हणायचं असतं वहिनीनं पैसे मागितले तर मोटरचं, मी काय तर ॲडजस्ट केलं असतं, कशाला वाद खेळत बसली? होय व
हां,
बरं वाटते ना आता?
हाय जरा बरं.
अशक्तपणा आलाय बघा, बोलायला सुद्धा आवाज कमी यायला लागलाय. आणि त्यात ती बाहेर गेल्यामुळं त्यांची प्रकृती पाकच बदलली आहे, कामाचा लोड पण झाला, त्यात ती घरचं अजून कळलं, त्यामुळं तर जास्तच मनावर घेतलंय बघा.
तुमच्या टेन्शन तर आजारी पडायची बारी आली.
कशाच आमचं टेन्शन आहे व? त्यांनी तसं मला केलं नसतं, मी आज त्यांना आडवं लावलं असतं का?
काय तुमच्या या भांडणामुळं तर हे झालं सगळं.
नव तुम्हाला कसं वाटतंय ते मोठे येतील त्यांचं ऐकून घ्यावं?
अगं वयानं जाणते ते, ऐकायचं असतं जाणत्या माणसं.
काय ऐकायचं असतं? त्यांनी मला पाक जीव लावल्यापर्यंत काढलं आणि त्यांचं ऐकू काय मी? हा तुम्हाला माहीत असतं का काय? म्या तरी म्हणलं आपल्या दोघी चालाय ना नवऱ्यापर्यंत जाऊ येऊ ना, म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी आजपर्यंत मी सांगितल्या नाही त्या. हा आणि तुम्ही जर असं क- बोलत असाल तर काय राहिलं माझं?
असू द्या.
हा तुम्ही जर मला असं म्हणत असला
हम्म.
अहो तुम्ही एक दिवशी मांडल्याला ती घरात आपण राहतोय तर ती घर सुद्धा आपलं आहे, ती सुद्धा मला भांडणात काढून दाखवली. हा ती सुद्धा म्हणली की तुझा नवरा असं म्हणत होता आणि तुम्ही तिचं ऐकायचं म्हणता काय? ती किती तुमचं ऐकते व, तुम्हाला किती ही करती. तुम्हाला मी डिलिव्हरीला गेल्यावर भाकरी ती घातलेले सुद्धा काढले. हा मी म्हणले तरी जीव लावती ना दिराला, तर एवढं कशाला काढायचं तो? ह्यांना बोलून काय उपयोग नाही, कारण ह्यांची ती काय रक्त एकच आहे ती, त्यांची ती काय करणार, शेवटी त्यांचीच माया येणार.
असतं जरा.
आपण आलोय काय करतोय काय, हा म्हणजे वहिनीच पडले ह्यांना. मी एवढं म्हणलं तुम्हाला टेन्शन आलं, तुम्ही ॲडमिट आहे, ह्याचं कारण ताईच आहे ते, त्यांच्या आरेकारीमुळेच तुम्ही आजारी पडलाय. तुम्हाला जसं कळलं ना आमच्या दोघीची भांडणं झालती, ह्या हिशामुळं झालती, कशावर नका होईना पण भांडणं झालती. त्यांनी म्हणते तुला एवढं जीव लावणारी, तू त्यांच्याशिवाय न राहणारी, कशा पाय भांडणं करायला लागलाय? नेमकं तुम्हाला काय झालं यात? तुम्ही एकमेकीला समजून घेतलं तर कुठंतरी थांबल. त्यांच्या उत्तराला तू उत्तर देत बसली किंवा त्यांना आडवं चालत चालली, ही कुठवर चालणार आहे? तो समजून घ्यायचं असतं. तू लहान धाकटे, तू बोलायचं नसतं त्यांना आडवं. तिनं किती पण बोलू द्या, सांगती तुला जीव लावती, काय जीव लावती अव तुम्हाला माहीत आहे काय? तुम्ही म्हणताय मला तसं, पण ती काय जीव लावती काय मला? जीव लावला तर कोण बोलून दाखवत नाही, तिनं दाखवलं मला बोलून, खाया घातलेलं सुद्धा सारखं मला तीच ती टोमणं ऐकून तर वैताग आलाय. नको नकोच केलंय जगणं, तिथं राहणं पण मला नको वाटायला लागले. खरंच कुठं तर गेलेलं बरं. घरी ती मका कोळपायची, लोकांचं कोळपं आणून घरी टाकलं या, आणि ही आजारी पडली तर काय काय म्हणून करावं? ती भांडणं तशी कशात सुद्धा मन लागना. आली पुरीला पण घेऊन, तिथं कुठं सोडा म्हणून आली पुरीला पण आणलं, म्हणलं चल तुला पण दवाखान्यात आणते. ह्यांना लावली आता सलाईन, सलाईन झाल्याशिवाय हिचा दवाखाना काय करता येत नाही. एकदा सलाईन संपली म्हणजे गोळ्या ती दिल्या त्या बघा मेडिकलमधनं आणले त्या, काय तर खाऊ घालून आपलं गोळ्या ती द्यायच्या. नको वाटायला लागले घरी जायचं, नको वाटायला लागले, ती तीच किरकिर ती भांडणं नको वाटायला लागले. नाहीतर ये गाव तर सोडून कुठं तर जावं वाटायला लागले. ती प्रॉपर्टी ती सर नको वाटायला लागली. चेहरा पाक सुकून गेला, हे सलाईन लावली बघा. अशक्तपणा पूर्ण आलाय म्हणून सांगितलं. घराला कशाचा आयब लागलाय कोणास ठाऊक. पोरगी पण आजारी आहे, तिला पण सर्दी झाली या, तिला पण घेऊन आली. म्हणलं खांडेकरच्या डॉक्टरमधून दवाखान्यातनं न्यावं. काय घरचं टेन्शन घ्यावं का ह्यांचं टेन्शन घ्यावं काय कळलं नाही. वैताग येऊन गेलाय नुसता.